नमस्कार, मी Amol Pusadkar आपल्या सर्वांचं कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. केरळच्या एका संघ शाखेमध्ये तिथला मुख्य शिक्षक स्वयंसेवकांना सूचना देत होता. त्यांनी सगळ्यांना सूचना दिली की उत्तर काशीमध्ये भूस्खलन झालेलं आहे आणि त्यामुळे अनेक लोक मारल्या गेलेले आहेत, अनेक जखमी आहे, अनेकांचे घरं तुटलेले आहे. तर यासाठी आपल्या संघातर्फे देशभरातून त्यांच्यासाठी काही निधी संकलन केलं जाणार आहे. तर आपणही सर्वांनी दहा दहा रुपये आणून द्यायचे आहेत. शाखा संपली, स्वयंसेवक आपल्या घरी गेले. त्यातील एक पाचव्या वर्गातला मुलगा त्याच्या घरी जाऊन त्याच्या वडिलांना म्हणाला की उद्या तुम्ही मला शाखेत जाताना दहा रुपये द्याल. त्याचे वडील हे तिथले कम्युनिस्ट पार्टीचे नेते होते. त्यांना फारसं पसंत नव्हतं यांनी शाखेत जाणं, पण लहान मुलांच्या मागे कोण लागणार, त्याच्यामुळे तो काही बोलला नाही. तर त्यांनी याला विचारलं की अरे कशासाठी दहा रुपये पाहिजे? तर त्यांनी सांगितलं की उत्तर काशीमध्ये भूस्खलन झालेलं आहे, तिथले लोक संकटग्रस्त झाले आहे, त्यांच्यासाठी आम्ही संघाचे स्वयंसेवक देशभरातून निधी संकलन करून पाठवणार आहोत. त्या नेत्यांनी त्या मुलाला विचारलं, पण समजा जर तू दहा रुपये जमा करून तुझ्या मुख्य शिक्षकाला दिले आणि त्यांनी ते पाठवलेच नाही तर मग काय करणार? तर तो मुलगा म्हणाला, असं होणं शक्य नाही, कारण की संपूर्ण देशभरातले स्वयंसेवक अशा लोकांसाठी पैसे पाठवणार आहे. माझा विश्वास आहे की संघाचे शिक्षक जे काही पैसे जमा होतील ते त्या उत्तर काशीला जरूर पाठवतील. यावर त्या नेत्याने पुन्हा त्याला प्रश्न विचारला की तुला एवढं तरी माहिती आहे का की उत्तर काशी कुठे आहे? त्यावर तो मुलगा म्हणाला की मला माहीत नाही उत्तर काशी कुठे आहे, परंतु उत्तर काशी भारतात आहे आणि भारतामध्ये कुठल्याही ठिकाणी जर कुठलेही हिंदू बांधव किंवा आपले भारतीय नागरिक जर संकटग्रस्त होणार असेल तर त्यासाठी धावून जाणारा संघाचा स्वयंसेवक हा पहिला माणूस राहील. त्यांनी त्याचं उत्तर ऐकलं आणि त्याला सांगितलं की उद्या तुझ्या शिक्षकांना आपल्या घरी बोलावायला बोलावून घेऊन ये. दुसऱ्या दिवशी त्या स्वयंसेवकांनी आपल्या मुख्य शिक्षक आणि कार्यवाहांना आपल्या घरी बोलावलं. ते आल्यानंतर त्या व्यक्तीने त्यांना एक हजार रुपये दिले. ते पाहून मुख्य शिक्षक आणि कार्यवाह दोघांनाही आश्चर्य वाटलं की हा संघाच्या विचारधारेचं समर्थन करणारा माणूस नाही आहे, तरी हा एक हजार रुपये कसे देत आहे?
त्याबद्दल त्यांनी त्यांना विचारलं की तुम्ही कसे काय देता एक हजार, आम्हाला तर फक्त दहा रुपये पाहिजे होते. तर त्यांनी सांगितलं की आता मला समजले की संघ काय काम करतो आहे. <clears throat> तो म्हणाला की देशामध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये राष्ट्रीय एकात्मता निर्माण करण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करतो आहे. आणि त्यावर तो म्हणाला की अहो, आमच्या पाचवीतल्या मुलाला त्याच्या मनामध्ये तुम्ही ही भावना निर्माण केली की हा देश एक आहे, सर्व लोक आमचे भाऊ आहेत, ही भावना तुम्ही पाचवीच्या मुलामध्ये निर्माण केली, पण आमच्या पार्टीतले मोठे मोठे नेते त्यांना सुद्धा वाटत नाही की उत्तर काशीसाठी काहीतरी केलं पाहिजे, हा देश एक आहे, सर्व लोक आमचे बांधव आहे, ही भावना त्या लोकांमध्ये सुद्धा नाही. ज्या वेळेला त्यांनी हे उत्तर दिलं तर त्यावेळेला त्याचं हे उत्तर हे निश्चितपणे सर्व समाजासाठी एक बोधप्रद उत्तर होतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की संघ संपूर्ण देशामध्ये दीड लाखापेक्षा अधिक सेवा कार्य चालवतो. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार यांची जन्मशताब्दी होती आणि त्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने संघाने आपलं सेवा कार्य संपूर्ण देशभरामध्ये विस्तारित करण्याचा संकल्प केला. आपल्याला आश्चर्य वाटेल की त्यावेळेला लोक म्हणायचे की तुम्ही संघात तरुणांना बोलवता पण काय करता, त्यांना फक्त दक्ष आणि आराम करायला लावता. काही लोक तर असे म्हणायचे की तुम्ही संघामध्ये तरुणांचे लोणचे घालत आहे. परंतु एकोणीसशे एकोणनव्वदला संघाचा ज्यावेळेला सेवा विभाग सुरू झाला त्यावेळेला अशा सर्व विरोधकांना याचे उत्तर मिळाले. शिक्षा असेल, स्वास्थ्य असेल, कौशल्य विकास असेल, महिला सक्षमीकरण असेल आणि वेगवेगळ्या भागामध्ये येणारे भूकंप असेल, महापूर असेल, रेल्वे दुर्घटना असेल, विमानांची दुर्घटना असेल, एखादी रोगराई असेल, कोरोना असेल, अशा सर्वच क्षेत्रामध्ये सर्वच संकटांच्या वेळी संघाने काम केलेलं आहे. आपल्याला माहित आहे की काही महिन्यांपूर्वी या केरळमध्ये सुद्धा भूस्खलन झालं होतं. तर त्या भूस्खलनामध्ये सापडलेल्या लोकांना वाचविण्याच्या वेळेला आपले दोन स्वयंसेवक हुतात्मा सुद्धा झाले होते. म्हणजे संघाच्या स्वयंसेवकांनी आपल्या देशभक्तीचा परिचय, समाजभक्तीचा परिचय आपल्या सेवा कार्याच्या द्वारा दिलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, एकोणीसशे एकोणनव्वद साली आम्ही संघाच्या स्वयंसेवकांना जो मंत्र दिलेला आहे तो नरसेवा यही नारायण सेवा अशा पद्धतीचा मंत्र आहे. आणि परंतु एवढं सेवा, एवढे मोठे सेवा कार्य भारतामध्ये निर्माण करणारा, लोकांच्या स्वयंसेवकांच्या मनामध्ये सेवा कार्याची भावना निर्माण करणारा व्यक्ती कोण आहे हे मात्र सर्वसामान्य स्वयंसेवकांना किंवा समाजाला माहीत नाही आहे. तर या निमित्ताने ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न आहे. आपल्या संघामध्ये जे पहिले अखिल भारतीय सेवा प्रमुख झाले त्यांचं नाव होतं सूर्यनारायण राव.
हे कर कर्नाटकमधल्या म्हैसूरचे राहणारे होते. वीस ऑगस्ट एकोणीसशे चोवीस ही त्यांची जन्मतारीख होती आणि वयाच्या बावीसाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये बी एस सी ऑनर्स ही डिग्री घेतल्यानंतर, ही पदवी संपादन केल्यानंतर सूर्यनारायणराव संघाचे प्रचारक म्हणून घराच्या बाहेर निघाले. त्यांचा परिवार संघाचा परिवार होता. परमपूजनीय श्री गुरुजींचं त्यांच्या घरी नेहमी निवास सुद्धा राहायचा आणि हे जे सूर्यनारायणराव होते यांना लोक सुरुजी या नावाने ओळखायचे. यांना सुद्धा लहानपणापासून परमपूजनीय श्री गुरुजींचा सहवास मिळालेला होता आणि त्यामुळे हे प्रचारक निघाले आणि त्यांचं कार्यक्षेत्र त्यावेळेला दिल्या गेलं ते होतं तामिळनाडू. तामिळनाडूमध्ये मुसलमानांची संख्या मोठी आहे, तामिळनाडूमध्ये ख्रिश्चनांची संख्या मोठी आहे. ईसाईकरण, मुस्लिमीकरण सगळ्या प्रांतभर चालू होतं. हिंदू समाज वेगवेगळ्या जातीपातीमध्ये विभागलेला होता, वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये विभागलेला होता. अशा समाजामध्ये हिंदुत्वाचा विचार, त्याचं समर्थन निर्माण करणे हे अतिशय कठीण काम होतं. परंतु सूर्यनारायण राव यांनी हे कठीण कार्य स्वीकारलं आणि त्यांनी जवळपास पुढले अनेक वर्ष तामिळनाडू प्रांताची जबाबदारी सांग सांभाळली. नगर प्रचारक, तालुका प्रचारक, जिल्हा प्रचारक, विभाग प्रचारक, प्रांत प्रचारक आणि नंतर दक्षिण क्षेत्राचे क्षेत्र प्रचारक, नंतर अखिल भारतीय सेवा प्रमुख अशा पद्धतीचा त्यांचा प्रवास होता. आणि आपल्याला माहिती असेल की एकोणीसशे सत्तरमध्ये भारताचे जे राष्ट्रपती होते व्ही व्ही गिरी, त्यांच्या हस्ते आपल्या कन्याकुमारीला जे विवेकानंद शिला स्मारक उभं राहिलं त्याचं उद्घाटन झालं होतं. परंतु ते शिला स्मारक उभे करणे एवढं सोपं काम नव्हतं. त्यावेळेला त्या शिला स्मारकावर विवेकानंदांचं स्मारक उभे करण्यासाठी तिथल्या ख्रिश्चन नावाड्यांचा विरोध होता, मुसलमानांचा विरोध होता, स्थानिक जनतेचा सुद्धा विरोध होता. परंतु लोक असंही विचारायचे की विवेकानंद कोण आहे? एक बंगाली माणूस. मग एका बंगाली माणसाचं स्मारक कन्याकुमारीला आमच्या तामिळनाडूमध्ये का बरं उभं करायचं, असाही प्रश्न लोक त्यावेळेला विचारायचे. परंतु हे सूर्यनारायण राव यांचं नेतृत्व होतं की ज्यांनी तेथील सर्व गावागावांमध्ये आणि वस्त्या वस्त्यांमध्ये विवेकानंद शिला स्मारकाबद्दल जागृती निर्माण केली, त्यांच्याकडनं निधी संकलन सुद्धा केलं, त्यांचं समर्थन सुद्धा मिळवलं आणि तिथे पुढे विवेकानंद शिला स्मारक उभे राहिलं. एकोणीसशे एकोणसत्तरला या आपल्या देशामध्ये एक अतिशय क्रांतिकारी घटना घडली आणि ही घटना काय होती तर उडुपी, कर्नाटकमधल्या उडुपी येथे एक हिंदू संमेलन झालं. त्यावेळची परिस्थिती अशी होती की चार शंकराचार्य कधीही एका व्यासपीठावर येत नव्हते आणि सूर्यनारायण राव यांचे ते प्रयत्न होते ज्यामुळे हे हिंदू संमेलन यशस्वी झालं. चारही शंकराचार्य परमपूजनीय गुरुजींच्या उपस्थितीमध्ये मंचावर एकत्र आले आणि सर्वांनी मिळून हिंदवा सोदरा सर्वे न हिंदू पतितो भवेत, सर्व हिंदू एकमेकांचे भाऊ आहेत, कोणीही पतित नाही, अशा पद्धतीची घोषणा केली. परंतु एवढं मोठं आयोजन यशस्वी करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सूर्यनारायणराव यांनी केलेलं होतं. आणि याबद्दल परमपूजनीय श्री गुरुजींनी सुद्धा त्यांची पाठ थोपटली होती, त्यांना आशीर्वाद दिले होते. पुढे ज्यावेळेला सूर्यनारायणराव संघाचे अखिल भारतीय सेवा प्रमुख झाले त्यावेळेला स्वयंसेवकांना सेवा विभाग हा काय असतो हे माहीतच नव्हतं. त्यांना अशा पद्धतीची एक भावना सुद्धा नव्हती की आपण नेमकं काय करायला पाहिजे. पण सूर्यनारायणराव आपल्या भाषणामध्ये नेहमी दोन गोष्टी सांगायचे. एक गोष्ट ते सांगायचे की आपल्या देशामध्ये साता समुद्रा पलीकडून आलेले ख्रिश्चन लोक बघा, ते या देशातली गरिबी, इथली अशिक्षितता, इथलं अनारोग्य या सर्व गोष्टींचा फायदा घेतात, त्याचं संधीमध्ये रूपांतर करतात, लोकांशी भेटतात, लोकांना सेवा देतात आणि त्यांना ख्रिश्चन बनवतात. परंतु हे आपण हिंदू म्हणून आपल्यासाठी ही चांगली गोष्ट नाही की आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि दुसरा कोणीतरी त्याचा फायदा घेत आहे. आणि त्यामुळे स्वयंसेवकाला त्यांनी हा सुद्धा दृष्टिकोन दिला की जे ज्यांना सेवेची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत आपण पोचलं पाहिजे आणि त्यांना सेवा दिली पाहिजे. ते विवेकानंदांचं वाक्य नेहमी आपल्या भाषणामध्ये सांगायचे. विवेकानंद म्हणायचे की मैं उस नारायण का सेवक हूँ जिसे अज्ञानी लोक मनुष्य कहते हैं. आणि म्हणून ते सांगायचे की नरसेवा ही नारायण सेवा आहे. स्वयंसेवकांनी शाखेनी एक सेवा वस्ती दत्तक घेतली पाहिजे. त्या सेवा वस्तीमध्ये ज्या ज्या काही समस्या असेल त्या समस्यांवर आपलं कार्य सुरू केलं पाहिजे आणि त्या समस्या वस्तीला समस्यांपासून मुक्त बनवलं पाहिजे, हिंदुत्वाच्या विचाराने युक्त बनवलं पाहिजे. हे हा मंत्र हा शाखांना देणारे व्यक्ती जर कोणी असेल तर ते सूर्यनारायणराव होते. आणि त्याचबरोबर ते सांगायचे की जसं एखादं बालक ज्यावेळेला ते छोटं असतं, ज्यावेळेला ते स्वतःचे कामं स्वतः करू शकत नाही, त्यावेळेला त्याची आई त्याचं मलमूत्र साफ करण्यापासून तर त्याला आंघोळ घालण्यापासून तर जेवू घालण्यापासून त्याचे सर्व काम करते. ज्यावेळेला तो बालक स्वतःच्या पायावर उभा होतो, त्याला समज येते, त्यावेळेला हेच कामं तो स्वतः करायला लागतो. ते स्वयंसेवकांना सांगायचे की ज्या सेवावस्तीतल्या लोकांमध्ये अजूनही अनेक गोष्टींची जागृती नाही आहे, त्या लोकांमध्ये ती जागृती निर्माण करणे आणि त्यांना योग्य रस्त्याला लावणे हे आपलं काम आहे. एकदा तो समाज जागृत झाला आणि तो आपले कामं स्वतः करायला लागला की तो त्याच्या विकासाचा मार्ग शोधेल आणि त्या विकासाच्या रस्त्यावर सुद्धा चालेल, पण त्यासाठी आपल्याला हे काम करायचं आहे. आणि तिसरं उदाहरण ते द्यायचे, ते म्हणायचे की आपलं शरीर, जसं आपण प्रार्थनेमध्ये म्हणतो वयम हिंदू राष्ट्रांगभूता, आम्ही हिंदू राष्ट्राचे अंगभूत घटक आहोत, पण आमचा एक हात जर लांब असेल आणि दुसरा छोटा असेल, आमचा एक कान जर मोठा असेल आणि दुसरा लहान असेल तर आमचं शरीर चांगलं दिसणार नाही, त्याला कोणी निरोगी म्हणणार नाही. आणि म्हणून समाजाच्या सर्वच घटकांचा योग्य तो आणि संतुलित विकास झाला पाहिजे हे सुद्धा आवश्यकता आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये भारत हा विकसित भारत झाला पाहिजे, परंतु हा विकास होताना समाजाच्या सर्व स्तरातील लोकांचा विकास झाला पाहिजे, त्यांची सेवा केल्या गेली पाहिजे. यासाठी संघाचा सेवा विभाग आहे. ज्यांनी हा मंत्र दिला, ज्यांनी हा दृष्टिकोन दिला ते सूर्यनारायणराव. काल त्यांची जयंती होती, आजही त्यांच्या नावाने अनेकानेक प्रकारचे सेवा कार्य सुरू आहेत. आपण अशा सेवा कार्याच्या सूर्याला नमस्कार केला पाहिजे, त्यांच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे आणि सेवा कार्याची ज्यांना आवश्यकता आहे अशा लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत सुद्धा हिंदुत्वाचा आणि संघाचा विचार पोहोचला पाहिजे असं मला वाटतं.